बदलापूरमध्ये 2 चिमुरड्यांवर अत्याचार, अकोल्यात 6 मुलींवर लैंगिक अत्याचार, मुंबईत 13 वर्षाच्या मुलीवर बलात्कार, पुण्यात शाळकरी मुलीवर अत्याचार. अगदी काही दिवसातल्या राज्यातल्या या घटना. वर्षानुवर्ष किती घटना घडत असतील हा प्रश्न न विचारलेलाच बरा, कारण आपल्या आजूबाजूला रोज अशा घटना घडतायत. हे गुन्हे करणाऱ्यांना कायद्याचा धाक नाही हे उघड आहे. बदलापूरमध्ये नर्सरीत शिकणाऱ्या चिमुरड्यांवर अत्याचार केले गेले. नागरिकांनी संताप व्यक्त करत रस्त्यावर उतरून आंदोलन केलं आणि या सगळ्यात पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली ती शक्ती कायद्याची. महाराष्ट्रात तत्कालीन मविआ सरकारनं हा कायदा विधानसभेत मंजूर केला, पण अजूनही केंद्र सरकारनं या कायद्याला मंजुरी दिली नाहीये. राज्याच्या विधानभवनात डिसेंबर 2021 साली तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळाच्या उपस्थितीत एकमतानं हे विधेयक पारित झालं. मात्र 2.5 वर्ष उलटूनही केंद्राच्या मंजुरीसाठी हे विधेयक धुळखात पडून आहे. त्याचं कारण काय आहे आणि मुळात महिला मुलींवरील अत्याचार रोखण्यासाठी आणलेला हा शक्ती कायदा आहे तरी काय, त्यात कोणत्या तरतुदी आहेत ज्यामुळं हा कायदा लागू करण्यासाठी जोर लावला जातोय किंवा तशी मागणी केली जाते, हे सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat.com. आई वडिलांचं बोट धरून शाळेत शिकायला जाणाऱ्या चिमुरड्या कळ्या असो की काठीचा आधार घेत वार्धक्यात जगण्याचा प्रयत्न करणाऱ्या महिला असो की निरागस कोवळ्या चिमुकल्या असो, अत्याचार आणि बलात्कारानं पुरुषी शक्ती वरचढ ठरते. पण हीच शक्ती महिला वर्गाला देण्यासाठी महाराष्ट्रात शक्ती कायदा आणण्याची मागणी विरोधक करतायत. महिला आणि लहान मुलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या तक्रारी आणि गुन्ह्यांवर प्रभावीपणे कारवाई करता यावी यासाठी शक्ती विधेयक कायद्याच्या रूपात मंजूर करण्याची वाट पाहिली जाते. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातल्या राज्य सरकारनं सगळ्यात पहिल्यांदा हे विधेयक आणलं ते डिसेंबर 2020 साली. महाविकास आघाडी सरकारनं आणलेला शक्ती फौजदारी कायदा विधेयक तेव्हा मात्र काही कारणांमुळे रखडलं. त्यानंतर डिसेंबर 2021 मध्ये महाराष्ट्राची विधानसभा आणि विधान परिषद अशा दोन्ही सभागृहात एकमतानं हे विधेयक पारित झालं. मग पुढे या विधेयकाचं काय झालं, ते कुणाकडे मंजुरीसाठी पाठवलं, केंद्रातल्या मोदी सरकारची यात काय भूमिका आहे, हे सगळं पाहणार आहोत. पण त्याआधी पाहूया हे विधेयक नेमकं काय आहे, या विधेयकात कोणत्या तरतुदी आहेत. महाविकास आघाडी सरकारनं 2021 साली आणलेलं या विधेयकाचं नाव आहे महाराष्ट्र शक्ती क्रिमिनल लॉ महाराष्ट्र सुधारणा ॲक्ट 2020. आंध्र प्रदेशच्या दिशा कायद्याच्या धर्तीवर आणलेलं हे विधेयक अर्थसंकल्पीय अधिवेशनात मंजुरीसाठी मांडण्यात आलं. तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी विधिमंडळात हे विधेयक मांडलं. या विधेयकात महिलांवरील होणाऱ्या अत्याचाराविरोधात आणल्या गेलेल्या या प्रस्तावित कायद्यात कोणत्या शिक्षेसाठी काय तरतुदी आहेत ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. महिला अत्याचारांच्या प्रकरणात 21 दिवसात आरोपपत्र दाखल करून खटला चालवत आरोपींना शिक्षा देण्यासाठी मुदत देण्यात येणार आहे. महिलांवरील ॲसिड हल्ले आणि बलात्कारासारखे गुन्हे अजामीनपात्र करण्यात येणार आहेत. ॲसिड हल्ल्याप्रकरणी किमान 10 वर्षांची किंवा मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा दिली जाऊ शकते.
ॲसिड फेकण्याचा प्रयत्न केला तर 10 ते 14 वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. महिलेचा कोणत्याही प्रकारे छळ केला तर किमान 2 वर्ष तुरुंगवास आणि 1 लाख रुपये दंड होऊ शकतो. महिलांचा जर ईमेल, इलेक्ट्रॉनिक मीडियातून किंवा मेसेजद्वारे छळ करण्यात आला, तसंच त्यांच्यावर जर चुकीच्या पद्धतीची कमेंट करण्यात आली किंवा महिलेबाबत चुकीची माहिती पसरवली गेली तर शिक्षेची तरतूद या कायद्यात करण्यात आली आहे. यासाठी 2 वर्षांच्या तुरुंगवासासोबत दंडाच्या शिक्षेचा या कायद्यात समावेश आहे. सामूहिक बलात्कार किंवा बलात्कार प्रकरणात दुर्मिळात दुर्मिळ असं जर बलात्कार प्रकरण असेल तर त्यात मृत्यूदंडाची शिक्षेची तरतूद आहे. बलात्कार प्रकरणांचं वर्गीकरण करण्यात आलंय. आपल्याच ओळखीच्या व्यक्तीनं बलात्कार केल्यास यामध्ये जन्मठेप किंवा मरेपर्यंत जन्मठेप आणि 10 लाखांपर्यंतचा दंड अशा शिक्षेची तरतूद आहे. 12 वर्षांखालील मुलीवर अत्याचार झाल्यास गुन्हेगाराला मरेपर्यंत कठोर जन्मठेपेची शिक्षा आणि 10 लाख रुपये दंडाची शिक्षा होऊ शकते. 16 वर्षांच्या खालील मुलीवर बलात्कार झाल्यास दोषीला मरेपर्यंत जन्मठेप आणि मृत्यूदंडाची शिक्षा होऊ शकते. महिलांवर पुन्हा पुन्हा अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारांना मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा दिली जाऊ शकते. गुन्हा नोंद झाल्यापासून 30 दिवसांच्या आत तपास पूर्ण करणं पोलिसांना बंधनकारक असणार आहे. आंध्र प्रदेशच्या दिशा कायद्याच्या धर्तीवर शक्ती नावाचा कायदा तत्कालीन महाराष्ट्र सरकारनं मंजूर केला. तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी हा कायदा समजून घेण्यासाठी आंध्र प्रदेशचा दौराही केला होता. त्यानुसार महाराष्ट्रात हा कायदा लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. यासाठी तत्कालीन मविआ सरकारनं एक उपसमिती देखील नेमली होती, ज्यात अनिल देशमुख, जयंत पाटील, एकनाथ शिंदे, यशोमती ठाकूर आणि वर्षा गायकवाड या तत्कालीन मंत्र्यांचा समावेश होता. या शक्ती कायद्यात काही बदल देखील सुचवण्यात आले होते. त्यानुसार महिलांवरील अत्याचारासारखे सारे खटले 1 महिन्यात निकाली काढावे लागतील. त्यासाठी तपासाचा कालावधी 2 महिन्यांवरून 15 दिवसांचा करण्यात आला. अपील करण्याचा कालावधी देखील 6 महिन्यांवरून 45 दिवसांवर करण्यात आला. प्रत्येक जिल्ह्यात स्वतंत्र तपास यंत्रणा आणि विशेष न्यायालय स्थापन करण्याचा यात समावेश करण्यात आला. आता वळूयात मूळ मुद्द्याकडे. जर शक्ती विधेयक मविआ सरकारनं त्यांच्या काळात मंजूर करून घेतलं होतं तर मग त्याचं कायद्यात रूपांतर का झालं नाही किंवा त्याची अंमलबजावणी करण्यात कोणते अडथळे येत आहेत? मविआ सरकारनं डिसेंबर 2021 साली शक्ती विधेयकाचं कायद्यात रूपांतर करण्याच्या दृष्टीनं किंवा त्या मागणीसाठी आधी दोन्ही सभागृहात मांडलं. तिथं मंजुरी मिळाल्यानंतर ते आधी राज्यपालांकडे पाठवण्यात आलं. त्यावेळी भगतसिंह कोश्यारी राज्यपाल होते. राज्यपालांच्या मंजुरीनं ते विधेयक राष्ट्रपतींकडे पाठवण्यात आले. त्यावेळी रामनाथ कोविंद राष्ट्रपती होते. मार्च 2022 साली राष्ट्रपती कोविंद यांनी या विधेयकावर सही केली आणि कायद्यात रूपांतर होण्यासाठी मंजुरी दिली. महाराष्ट्र शक्ती विधेयकाचा शक्ती कायदा होण्याचा मार्ग आता मोकळा झाला. आता या विधेयकाला अंतिम कायद्याचं स्वरूप देण्यासाठी संसदेत मंजुरी द्यावी लागणार आहे.
याचसाठी शक्ती विधेयकातल्या काही मुद्द्यांबाबत केंद्रीय गृह मंत्रालयानं राज्य सरकारकडे माहिती मागवली आहे. त्याचा अहवाल सध्याच्या राज्य सरकारनं केंद्र सरकारला दिलाय. मात्र केंद्र सरकारचा या कायद्यातील काही तरतुदींवर आक्षेप आहे. याबाबत केंद्र सरकारच्या 6 ते 7 विभागांमध्ये विचारविनिमय सुरू आहे. याचं कारण देशातले कायदे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार काम करतात. त्यातल्या काही तरतुदींवर शक्ती कायद्याचा परिणाम होतो का हे तपासावं लागणार असल्याचं कारण केंद्र सरकारनं दिलंय. दरम्यान या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होण्यासाठी आवश्यक तो पाठपुरावा व्यक्तिशः तसंच एक स्वतंत्र अधिकारी नेमून करण्यात येईल असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. पण आता 2024 साल उजाडलं तरी शक्ती विधेयकाचं कायद्यात रूपांतर होऊ शकलेलं नाहीये. त्यामुळे अर्थातच राज्यात शक्ती कायद्याची अंमलबजावणीही होऊ शकत नाहीये. बदलापूरमध्ये 2 चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी विरोधक करतायत. यासाठी राज्यात शक्ती कायदा लागू करण्याची मागणी देखील विरोधकांनी लावून धरली आहे. महाराष्ट्रात शक्ती कायदा लागू झाला तर राज्यातल्या महिला आणि मुलींच्या संरक्षणासाठी ते एक मोठं आणि महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. मविआ सरकारनं आणलेल्या या शक्ती विधेयकाचं शक्ती कायद्यात रूपांतर करण्याची जबाबदारी महायुती सरकारची आहे. राज्यातल्या महिला अत्याचाराच्या वाढत्या घटना पाहता सध्या शक्ती कायद्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे असं बोललं जात आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.